हेकरू मासा बघताय, साईज बघा हेकरूची आणि एकदम फ्रेश आहे ना हे. 1 किलो मध्ये किती बसतील?
चार बसतात.
4 बसतात.
हा लोकलवाला, याला भरपूर टेस्ट आहे.
अच्छा अच्छा, तर बघा हा लोकलवाला आहे आणि याला भरपूर टेस्ट असते.
हा, भरपूर टेस्ट आहे याला.
हा मस्त कुर्ली आहे, एक नंबर साईज आहे. मांजरोटे 1 किलो मध्ये 2 बसतील वाटतंय ना? एकच 1 किलोचा एक पीस बस. नमस्कार मित्रांनो, मी Ashwin Gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो आज ना आपण दिवाळे गावामध्ये आलो आहोत आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक्सप्लोअर करणार आहोत दिवाळे गावामधला दिवाळे फिश मार्केट. आणखीन हा फिश मार्केट एक्सप्लोअर करायच्या अगोदरच तुम्हाला सांगतो, दिवाळे फिश मार्केटमधली जी मासली आहे ना, नवी मुंबईमध्ये जेवढे पण रेस्टॉरंट म्हणजे तुम्ही बोलू शकताय 100% मधनं 70% जे रेस्टॉरंट आहेत ना त्या हॉटेलमध्ये दिवाळे फिश मार्केटमधनं मासली जाते. तर आज आपण जाणून घेणार आहोत दिवाळे फिश मार्केटमध्ये सध्या मासलीचे काय रेट्स आहेत. आणि खूप जण आम्हाला कमेंट करतात, कमेंटमध्ये हे असते, आपल्या बिझनेस नंबरवरती सुद्धा मेसेज करतात की अश्विन दादा, स्नेहा वहिनी, तुम्ही फूड का बंद केलं आहे? तर आम्ही फूड का बंद केलेलं आहे माहिती आहे का? कारण मार्केटमध्ये ना सध्या मासली खूप महाग झाले आणि ते सर्व करण्यासाठी ना परवडत नाही, त्याच्यामुळे आम्ही ते बंद केलेलं आहे. तर आता बोटी पण बंद आहेत, त्याच्यामुळे मासली पण महाग झालेली आहे. आणि आता बघून घेणार आहोत दिवाळे फिश मार्केटमध्ये पण मासली स्वस्त आहे का महाग आहे, तुम्ही सुद्धा आम्हाला कमेंट करून सांगा. हां, पण जेव्हा मासलीच्या बोटी जेव्हा स्टार्ट होतील ना तेव्हा आपण नक्की फूड पुन्हा जे म्हणजे स्नेहाच्या आजच्या डिशेस तुम्ही ज्या ऑर्डर करताय ते पुन्हा आपण चालू करणार आहोत. तर चला कंटिन्यू, आता आपण पोहोचलो आहोत आपल्या लोकेशनवरती. तर आता आपण दिवाळे फिश मार्केटमध्ये जाऊया आणि मार्केटला मस्तपैकी एक्सप्लोर करूया. आणखीन हा, जर या फिश मार्केटमध्ये तुम्हाला जर यायचं असेल ना तर तुम्ही ना CBD Belapur ला आलात ना स्टेशनला, तर तिथून तुम्ही डायरेक्ट रिक्षावाल्याला तुम्ही बोलू शकताय का दिवाळे फिश मार्केटमध्ये जायचं आहे. रिक्षावाला डायरेक्ट तुम्हाला फिश मार्केटमध्ये घेऊन येईल. आणि रिक्षाचे स्टेशनपासून ते इथपर्यंत जास्तीत जास्त 25 ते 30 रुपये होतील. आणि जर तुम्ही तुमची पर्सनल गाडी घेऊन येताय या फिश मार्केटमध्ये तर त्याच्यासाठी मी गुगल मॅपसुद्धा टाकतोय, तर त्या तुम्ही मॅप थ्रूनी तुमची पर्सनल गाडीसुद्धा घेऊन येऊ शकताय. तर हे बघा, आपल्याकडनं मसाला घेण्यासाठी दादा आले. ताईने ऑर्डर केला होता, तर तुला पाठवलंय का?
हा,
हा घे मसाला. कुठनं आला तू?
मी ट्रॉम्बे कोळीवाडा.
ट्रॉम्बेवर ना?
हा, ट्रॉम्बे कोळीवाडा.
Okay okay. तुमचा मार्केट खूप वेळा मी एक्सप्लोर केलेला आहे.
ट्रॉम्बे कोळीवाडा.
हां चल, कुठला?
आमचा स्वतःचा धंदा पण आहे तिकडे मच्छीचा, म्हणजे आमचा सकाळचा मार्केट असतो तिकडे.
अच्छा अच्छा, ते एकदम राऊंडमध्ये म्हणजे पटांगण आहे तिथं भरलेलं असते बरोबर.
हा, राऊंड मध्ये असतो तिकडे,
होलसेलमध्ये विकतात ना?
होलसेल मध्ये.
आता चालू आहे का नाही असते?
आता चालू असेल, आताच आजच भांग झाल्या मोस्टली अर्ध्या जणांचा.
अच्छा अच्छा अच्छा, यावायला लागेल मग 2-3 दिवसांनी एक्सप्लोअर करायला.
आता माहित नाही केव्हा चालू. या रविवारच्या असतो मार्केट भरतो.
आणि मसाला जेव्हा रेसिपीमध्ये यूज करणार तेव्हा नक्की सांगा कसं झालं ते, ताईला सांगायला सांगा.
हो हो हो, चला आला.
चल thank you, खूप छान वाटलं भेटून. काय नाव आणि तुझं काय दादा?
हितेन कोहली. वाल्मिकी कोहली.
ओके ओके, चला thank you, आरामात जावा. तर हा बघा दिवाळे फिश मार्केट मस्तपैकी भरलाय. आज शुक्रवार पण आहे.
हे बघा इथे एकदम मस्त फ्रेश तुम्हाला खाडीतली पण मासली भेटेल इथे. आणि बघा इथे चिंबोऱ्या बघताय का? ही वाम कशी आहे मग?
पण 600 आहे. हे बघ, आता 500ला दिला मी.
600 रुपयाला आहे. हे बघा अख्खी का?
अख्खी. बाई, कोण आली?
हे शिंगाले आहेत ना? शिंगाले कसे आहेत या?
100 रुपये पाव.
100 रुपये पाव. वाटा आहे का?
नाही, पाव किलो.
पाव किलो 100 रुपये. हे बघा इथे इंग्लिश मासे सुद्धा आहेत. फंटूस मासे बोलतात नाही ना? कसं आहे वाटा ह्यो?
वाटाणे 150ला पाव.
150 रुपयाला पाव. आणि किलो कसं आहे मग?
600 रुपये किलो, 500 रुपये.
500 रुपये किलो. त्या काय शेवले आहेत का? कशा आहेत या? वाटा कितीला आहे? 300 रुपयाला. 150 का 300? दोन्ही 300ला. अच्छा, 150 रुपयाला एक आहे. आणि या माकल्या बघा कशा आहेत. हा कितीला? 100 रुपयाला वाटा. 100 रुपयाला वाटा. एकदम ताज्या आहेत बघा. त्या ताई आहेत. नमस्कार ताई. तर ताई ओळख दिली का आपल्या व्हिडिओज बघतात. कशा वाटतात व्हिडिओ?
छान छान.
मस्त वाटतात ना?
हो, आम्ही इथले स्थायिक दिवाळ्याच्याच.
कुठले आहेत तुम्ही? दिवाळीचे. नाव काय तुमचं?
रेखा कोळी.
तर रेखा कोहली ताई आहेत. Thank you ओळख दिल्याबद्दल. तर हे बघा इथे तुम्ही कोलंबी बघताय आणि Surmai बघा ही कशी आहे ताई?
ना मी 800 ला दादा.
800 रुपयाला. आणि हे कलेट ना?
हा.
तर कलेट आणि पापलेटमध्ये खूप जण सांगतात फरक काय आहे. तर बघा कलेट असं असतंय आणि थोडासा असा लाखारी कलर सारखा असते. पण कलेटमध्ये आणि पापलेटमध्ये खायला कोणता भारी वाटतंय?
कलेट.
कलेटच का? पापलेट तेवढा खास नाही वाटत का?
कलेट चांगलं लागतं.
कलेट चांगलं लागतंय का? तर कसं आहे मग कलेटचा वाटा?
700ला जोड आहे.
700 रुपयाला जोडी. सध्या मार्केटमध्ये मासली पण महाग मिळते ना, बोटी पण बंद आहेत.
मार्केट बोट्या बंद आहेत.
कमी पण करून देतील. आणि इथे तुम्ही रावच बघताय का?
रावस आहे.
हा कसं देता?
हा 400ला आहे.
400 रुपयाला आहे.
कमी होतील रेट सांगते, कमी होतील.
ओके, कमी रेटमध्ये कमी पण होतील. Okay, thank you. तर हे बघा इथे ताईंजवळ बोयटा आहेत. कुठली खाडीमधले आहेत का बोयटा? कसे देता हो?
100 रुपये.
100 रुपये पाव. 100 रुपये पाव आहे. मस्तपैकी एकदम फ्रेश आहेत बघा. बोईट मासा, याला इंग्लिशमध्ये मलेट फिश बोलतात. आगरी कोल्यांची शान एकवीर आई. हे बघा इथे ताई आहेत. ही कालवं आहेत ना? 200 रुपयाला वाटा. तर हा ना 200 रुपयाला वाटा आहे. आणि कोलंबीचा कसा वाटा देतो? 200.
तर हे बघा, हा जो तुम्ही मासा बघताय ना, हेकरू मासा बघताय, साईज बघा हेकरूची आणि एकदम फ्रेश आहे ना हे. आणि इथे तुम्ही पाखट बघताय, जर कधी पाखटचा कालवण जर कधी खाला नसणार ना तर नक्की एकदा ट्राय करा. पाखट ना मटणासारखं लागते खायला ना पाखटचा कालवण. आणि हेकरू कसं देतं?
एकरू 800 रुपये किलो आहे, कापून 1200 रुपये किलो, अर्धा किलो 1 किलो.
आणि इथे तुम्ही हे बघा, इथे तुम्ही हेकरू बघताय ना, 800 रुपये किलो.
असा 500 रुपये किलो असतो, पावसाळा आहे म्हणून 800 रुपये किलो.
अच्छा अच्छा, हो. नमस्कार ताई. तर या कशा आहेत? हे तिसऱ्या आहेत ना? तुम्ही काय शेवल्या बोलता का तिसऱ्या बोलता? तर या तिसऱ्या आहेत. कितीला देता वाटा? 100 रुपयाला एक. 100 रुपयाला एक. खूप महिन्यानंतर आज बघायला मिळाले आहेत. 300 रुपयाला देणार का सर्व? आणि इथे तुम्ही बघताय सुरमई. सुरमई कशी देताय? आणि सुरमई बघा मस्तपैकी फ्रेश दिसते. 800 रुपयाला एक का किलोच्या ह्याच्याने देताय? अच्छा अच्छा, 800 रुपये. आणि हलवा कसा आहे?
हलवा 800ला जोड.
800 रुपयाला दोन. Okay, thank you. हे बघा कोलंबीची साईज बघा, हिला ना आपण सोट कोलंबी बोलतात, तरी पण त्याच्याने बोलला ना तर थोडी छोटीच वाटते. कशी देताय ताई?
800 रुपये किलो
800 रुपये किलो.
समुद्रात.
800 रुपये किलो. आणि हा बला मासा
मला 400 रुपये किलो.
400 रुपये किलो बला मासा.
का ग?
कुपा बघा. आणि कुपा कसं देता हो?
5000 रुपये किलो.
1000 रुपये किलो.
होड्या बंद आहे त्याच्यामुळं.
काय बोटी बंद आहेत म्हणून.
हा, त्याच्यामुळं, नाहीतर मग कमी भाव असतो.
1000 रुपये किलो कुपा. खूप सारी मासली आहे बघा इथे. पापलेट पण आहे बघा, मस्त छोटी साईज आहे, थोडी मीडियम साईज आहे.
अलिबागवाला माल
अलिबागवाला माल आहे हा, अलिबागवाला पापलेट. कसा देताय हा?
तो 1000 रुपये किलो.
1000 रुपये किलो. एक किलो मध्ये तरी किती बसतील?
किलोला 6 बसतात.
6. तर 1 किलो मध्ये 6 पीस बसतील. ओके. आणि हे बघा इथे कलेट पण आहे. आता तुम्हाला कलेट आणि पापलेट मध्ये फरक दाखवते.
1200 रुपये किलो.
1200 रुपयाला 2 किलो, 1200 रुपयाला कलेट आहे.
किलो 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 मध्ये 4 येणार.
आणि बघा दोन्हीमध्ये किती फरक आहे. हा थोडासा ना लाखारी कलर दिसतोय आणि याची साईज, याचा आकार बघा पापलेटचा कसा आहे आणि कलेटचा. तर हा दोन फरक आहे. आणि या साईडला ना भरपूर असे पंख असतात बघा, याला तेवढे पंख नाही, ते कमी आहे. बघा दिवाळीमध्ये आलो ना काही यांच्याकडनं मी कालवं घेतोय. दिवाळे फिश मार्केटला आले होते. आता बंद आहेत ना,
हा, मग आता बंद. मोठी आता छोटी आहे.
आता छोटी भेटतील. हे बघा कितीला आहे वाटा?
200 300 ला 2 वाटे.
200 रुपयाला एक वाटा, 300 रुपयाला 2 वाटा.
मी जास्त उन्हाळ्याची मच्छी भेटली ना का 100ला वाटा देतो ना. आता मग त्यावेळी भाव चालू वाढवला आहे म्हणून आता.
अच्छा ना, आता बोटी पण बंद बिंद आहे ना, म्हणून मासली महाग आहे ना.
हा बंद, हा दक बनतात ना भाऊ त्याची मुलं.
आणि हे काय सोरं आहेत का करंदी याची आपल्या आंबारची आंबार कशी आहे हे?
हा करंदी सोनेरी. हा आंबाडीची ही 300 ला सगळी.
300 रुपयाला. आणि बांगडे बघा किती मोठे आहेत.
त्यांच्या ना नाही बघ ना का वही किंमत.
<laughs> कितीला आहे वाटा?
100.
100 रुपयाला वाटा. आणि कलेट?
पहिले 500ला, 600ला दोन.
500ला दोन, 400ला देणार पण. तर हे बघा इथे ताई आहेत, ताईंजवळ तुम्ही बेबी शार्क बघताय, याला मुशी बोलतो आपण. कसे देताय ताई?
300ला जोडी.
300ला दोन, 300 रुपयाला दोन बेबी शार्क. याला आपण ना मुशी बोलतो. खायला खूप चांगले असते. आणि बोंबील कसे आहेत?
200ला वाटा.
200 रुपयाला वाटा आहे आणि साईज पण बघा मस्त मोठी आहे. इथे तुम्ही पापलेट बघताय, पापलेट कसे देताय किलो?
250ला जोडी आहे.
250 रुपयाला जोडी आहे. ओके. आणि ही ताम, ज्याला आपण इंग्लिशमध्ये रेड स्नॅपर बोलतो, याला आमच्या इकडे ताम बोलतात, ताम, तांबूशी. ही कशी आहे मग?
900ला.
900 रुपये. ही लालवाली कोलंबी आहे का?
हा.
ही कुठली असते, समुद्रामधली? कशी देते ही?
100ला वाटा.
100 रुपयाला वाटा. एवढा ना असा? तर 100 रुपयाला वाटा आहे, दोन वाटे इथे.
दोन वाटे आहेत.
हे खरपी चिंबूर आहेत ना, कसे देतो हे?
हा, या 2000 रुपये.
2000 रुपयाला वाटा. बघा 2 4 5 आहेत. खरपी चिंबोरा बोलतात. आणि बघा या पगुल्याच्या वगैरे समुद्र, हे कसे?
या ते 1200ला.
1200 आणि या 800 रुपयाला.
800ला.
इथे आयुष्यात आहेत. नमस्कार ताई, खूप दिवसानंतर ना. आणि मासली बघा, आयुष्यात ताई जवळ आलं ना का तुम्हाला खूप व्हरायटीची वेगवेगळी मासली भेटेल. कोलंबीचा कसा रेट आहे ताई?
कोलंबी 400 आहे, 350 आहे, 350.
400, 450. ही 350 रुपये का? ही 350 रुपये किलो आणि ही 400 रुपये किलो. हा कलेट आहे ना, हा कसा किलो आहे?
ते किलोवर घेशील तर 800-900 रुपये किलो.
800-900 रुपये किलो जाते. आणि पापलेट बघा, पापलेटची साईज पण बघा मस्त आहे.
भाव आहे पापलेटला, भाव आहे.
का पापलेटला भाव आहे सध्या, महाग पण झालंय ना, मासली पण नाही ना मार्केटमध्ये. हे बघा पापलेटची साईज पण बघा किती मस्त आहे. हा कसा किलो देताय ताई?
ही 1100 रुपये किलो.
1100 रुपये किलो. आणि 1 किलो मध्ये किती बसतील? 4 ते 5 पीस बसतील. 1100 रुपये किलो.
आता कमी झाला, 1600 1700 होता.
हा मी सांगतोय काय, पहिला किती होता ना, मी काहीतरी 1700 का 1800 किलोनी नेलेले आहेत तुझ्या जाऊन ना. थोडा आता कमी झालाय भाव. आणि बघा ही कलेट बघा किती मोठे आहेत. ही याची काय प्राइस?
ते 1500 रुपये किलो.
1500 रुपये किलो. 1 किलो मध्ये दोनच बसतील मात्र वाटतं. 1 किलो मध्ये दोन बसतील, 1500 रुपये किलो. हा बघा इथे जिताडा बघताय तुम्ही, याला आपण ना 12 मुंडी बोलतो. कसं देताय किलो?
किलो 700.
700 रुपये किलो. चल ताई, thank you. जर कधी या मार्केटमध्ये आलेत ना, या ताईंना नक्की भेट द्या. चला thank you. आणि बघा हे समोर आहेत ना देवदास दादा. नमस्कार दादा.
नमस्कार.
तर दादा जवळ पापलेटची साईज बघा कसली मोठी आहे. कशी देतो किलो हे?
हे 1500 आहे, 1700 आहे, 1400 आहे, 1100 आहे, 2000 आहे.
हे 1500 आहे मोठे.
हा, मोठे पापलेट आहे.
आणि हे कलेट
कलट आहे 1700, 2000 मोठा.
1700 रुपये. हे 2000 रुपये. साईज बघा मित्रांनो, एक नंबर साईज आहे.
मोठे पापलेट.
मांजरोटे 1 किलो मध्ये 2 बसतील वाटते ना?
नाही, 1 किलोचा एक, 1.25 किलो,
एक किलोचा एक पीस बसेल. आणि हे कसे किलो आहेत?
1 किलो ती 1000 रुपये किलो.
याच्यामध्ये किती पीस बसतील?
पाच, पाच, सहा, चार, हे तीन.
5 पीस. याच्यामध्ये 4 पीस बसतील आणि याच्यामध्ये 3 बसतील. ही पण साईज बघा कसली भारी आहे आणि एकदम फ्रेश पापलेट आहे.
रावस पण चांगला आहे, जिताडा, कोलंबी.
रावस कसा किलो आहे?
रावस आहे 1200 रुपये किलो.
1200 रुपये किलो. ही सोट कोलंबी आहे ना?
हा, इथं कोलंबी
कशी किलो देत आहे?
700, 700.
700 रुपये किलो. 1 किलो मध्ये किती पीस बसतील
हा, ते तसं तेवढा अंदाज नाही.
तरी पण अंदाज?
15 15 मोठं,
15 पीस बसतील. ओके. आणि ही बघा, ही पण एकदम फ्रेश कोलंबी आहे, जिवंत कोलंबी.
एकदम ताजी जिवंत.
तर ही कशी आहे किलो?
500, 500 रुपये किलो.
500 रुपये किलो. तर चिंबोरी कशी आहेत का की?
हे 500ला आहे, हे 800ला आहे, हे 1200ला आहे. बोल.
500, 800 आणि 1200.
1200.
हा मस्त कुर्ले आहे, हा भरलेले आहे. आणि हे कसे देत आहे ना?
पाटी पाहिजे?
पाटी कितीला?
ही पाटी 3000ची आहे.
3000 रुपयाची पाटी. जवळजवळ किती चिंबोरी असतील याच्यामध्ये? या
तरी दोन अडीच डझन जास्त निघतील, 3 डझन तरी निघतील.
2-2.5 डझन जास्त, 3 डझन तरी निघतील बोलतात. आणि हा बोईट मासा ना, याला ना आपण इंग्लिशमध्ये मलेट फिश बोलतो. हा कसा आहे?
सर्व घेतले 700ला.
सर्व 700 रुपयाला. तरी पण 1 किलोची वरती असेल ना दोन पकडून?
दोन्ही पीस नाही, पाऊण किलो आहे.
पाऊन किलो आहे, 700 रुपयाला. सुकी मासली सुद्धा आहे बघा, मस्त तुकडे केलेले आहेत बोंबीलचं. हा कसा देता हो?
साफ केलेले चांगले पाहिजे. 800 रुपयाला.
800 रुपये.
हा,
800 रुपयाला.
आणि 450.
हे 450 रुपयाला का? हे बघा, इथे तुम्ही रेड स्नॅपर बघताय, याला आपण तांब बोलतो.
हा, 600 रुपये किलो.
कसे आहे ताई? 600 रुपये किलो. आणि इथे तुम्ही बघताय हा जिताड आहे का घोल?
ही गोल गोल
तर ही घोल बघताय तुम्ही, ही कशी देते किलो?
1600 रुपये किलो.
1600 रुपये किलो. पापलेटची साईज पण बघा मस्तपैकी फ्रेश वाटतात पापलेट.
ताजी पापलेट आहेत करंजावाली 1400 रुपये किलो.
कितीला? 1400 रुपये किलो. 1 किलो मध्ये किती बसतील?
4 बसतात.
4 बसतात. मस्त साईज आहे. 1400 रुपयामध्ये 4 पीस भेटतील तुम्हाला. आणि इकडे तुम्ही बघताय कलेट.
चालेल.
कलेट कसं आहे?
1800 रुपये किलो आहे.
हा 1800 रुपये किलो. मात्र 1 किलोच्या वरती असेल ना?
हा, 1.25 किलोचा.
1.25 किलोचा आहे. आणि हे
ते 1400 रुपये किलो छोटेवाले.
1 किलो मध्ये किती? 2 पीस, 2 बसतील.
2 बसतात.
आणि ताई मला जरा कलेट आणि पापलेट मध्ये सांगू शकताय, याच्यामध्ये कलेट चांगला वाटते खायला लागणार खायला का पापलेट?
आता याच्या दोन्यामध्ये खायला बोललो तर हा सुपर चांगला, सगळं सुपर.
सुपर. अच्छा अच्छा.
हा,
हा कसा किलो आहे?
2000 रुपये किलो.
2000 रुपये किलो. 1 किलो मध्ये 3 तरी पीस बसतील, 2 पीस बसतील.
दोन दोन दोन.
ओके.
पण मला हे सांगायचं आहे बरं, याच्यामध्ये दोन्हीमध्ये टेस्टी कुठला, पापलेटमध्ये आणि कलेटमध्ये?
तर दोन्हीमध्ये
असं भरपूर जण बोलतात का कुठला मासा टेस्टी लागते? कलेटच.
आता पहिला हा, त्याच्यानंतर हा टेस्टी लागेल.
अच्छा अच्छा अच्छा.
कलेटमध्ये पण दोन प्रकार असतात दादा, हा लोकलचा आहे आणि दुसरा बॉक्सचा येते, त्याला चव नाही लागत.
हा हा. अच्छा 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 अच्छा.
हा, म्हणून काही गिरक कन्फर्म होतात. हा लोकलवाला, याला भरपूर टेस्ट आहे.
अच्छा अच्छा. तर बघा हा लोकलवाला आहे आणि याला भरपूर टेस्ट असते.
हा, भरपूर टेस्ट आहे याला.
आणि दुसरा कुठला असते?
तो बॉक्सचा आहे ते गुजरातवाला, हा त्याला चव कमी असते.
गुजरातवर नाही ते बघ. Okay okay, thank you.
Welcome.
मासली बघा, सुरमईची साईज बघा मित्रांनो. ताई कशी आहे सुरमई?
सुरमई दादा 2000 रुपये किलो आहे.
2000 रुपये किलो.
हो, वाम आहे 1200 रुपये किलो.
आणि ती वाम आहे ना, पिवली वाम, 1200 रुपये किलो.
आता या काय याला येणार, युट्यूबला येणार.
हा युट्यूबला येणार.
यो कुठला चॅनल?
हा Ashwin Gharat, बघा हा नक्की सबस्क्राईब पण करा.
Ashwin. हो,
हा कुठला मासा तुम्ही साफ करताय त्या?
याला लेप बोलतात, सुड्डी पण बोलतात, लेप पण बोलतात.
लेप मासा. अच्छा अच्छा. कसं देतं हे लेप मासा?
यो 500 रुपये किलो आहे, पण मी 400 दिलाय आंटीला.
500 रुपये किलो, पण 400 ने दिले.
हाँ आंटी थोड़ा बताओ,
नमस्कार ताई.
क्या हुआ?
फोटो नहीं ले रहा है, खाली उसका टेस्ट बताओ.
<laughs> फोटो नहीं ले. कुठना, कहाँ से आए आप?
हम लोग उल्वे से आए.
उल्वे से. अच्छा अच्छा अच्छा.
सब साउथ इंडियन फिश मिलता है ना इधर.
साउथ इंडियन डिश सब मिलता है, सब जो चाहिए मछली वो मिलता है यहाँ पे ना. और कैसा मतलब रेट में क्या बोलेंगे आप, रिजनेबल रहता है?
रेट एवरेज अभी कम मच्छी है ना इसके लिए.
अच्छा ओके ओके. आणि बघा इथे माकुल बघताय तुम्ही.
आता कसं आहे माहिती आहे दादा, पावसामुळे आहे ना मच्छी फ्रोझन पण विकतात ना, त्याच्यामुळे हे ताज्या मच्छी चाललंय नाश होतोय आमचा सत्यानाश.
हा हा.
म्हणजे सगळ्यांना वाटते का आमची मच्छी सगळी फ्रोझनच आहे, पण इकडे फ्रोझन कोणच नाही विकत आमच्या बाजारात, सगळी ताजीच आणतात.
अच्छा. हा हा. अच्छा
पण ते आम्हाला कस्टमर आहे ना लय परेशान करतात, फ्रोझनची मच्छी आहे का, फ्रोझनची मच्छी आहे का असंच विचारतात.
अच्छा अच्छा. हम्म हम्म.
पण आम्ही फ्रोझन नाही आणत आमच्या बाजारात. मी आणते फक्त हॉटेलवाल्याला सुरमई, बाकी नाही काय आणत.
ही किती किलोची आहे सुरमई?
ही आता आहे 10 किलोची.
10 किलोची. आणि किलो?
हा, पण बर्फाची आहे, तिचा रेट कमी आहे.
अच्छा, रेट कमी आहे.
हा, हिचा 800 रुपये रेट आहे, ताजी घेतली तर 2000 रुपये किलो आहे.
काय कशी किलो देता हो? हा. आणि रावस कसं देता हो?
रावस 1200,
1200 रुपये किलो. आणि हा माकुल?
माकुल 500, 400 देतो. म्हणजे सांगायचा वेगळा आणि कमी करतो म्हणजे कमी करूनच देतो.
500 रुपये. अच्छा अच्छा. तर मित्रांनो या मार्केटमध्ये आल्यानंतर या ताईला नक्की भेट द्या.
हा,
आणि इथे तुम्ही कुप्पा मासा बघताय, टुना फिश. कसं देतो हा?
म्हणजे कापून घेतलं तर 200 रुपये पाव आहे, अख्खा घेतला तर 500 रुपये किलो.
अक्का घेतला तर 500 रुपये किलो, कापून 200 रुपये पाव.
500, 200 रुपये पाव.
ओके चला, thank you. जण बोलत होते की मुर्दुशा मासा कसा दिसतोय, तर आता तुम्हाला दाखवतोय. हे बघा, हा मुर्दुशा मासा आहे, इंग्लिशमध्ये लेडी फिश बोलतात त्याला. कशी किलो देत आहे?
ते 1000 रुपये किलो.
1000 रुपये किलो. आणि साईज पण खूप चांगली आहे. आणि हा मुर्दुशा मासा ना मार्केटमध्ये खूप महाग भेटते, कारण हा खायला टेस्टी असतात आणि याचे फायदे पण भरपूर असतात, म्हणून हा मासा खूप महाग आहे.
हे बघा कसं दिसतोय लेडी फिश. आणि माकुल कसं आहे ताई?
माकुल किलो 500.
500 रुपये किलो. आणि हा कुठला मासा आहे?
तो कटला आहे गोल Fresh water.
कटला. Fresh वॉटरचा मासा बघा, कटला. कसा किलो देतो बा?
तो किलो 300.
300 रुपये किलो.
टायगर कोलंबे आहे, समुद्राचे कोलंबे, पापलेट आहे.
तर हे बघा सोट कोलंबी सुद्धा आहे इथे. टायगर प्रॉन्स पण बघताय.
टायगर पण आहे, व्हाईट पण आहे.
हे कसे किलो देत आहे?
हे किलो 1000.
1000 रुपये किलो. तर हे बघा मासली बघा, भरपूर व्हरायटीज आहेत. चला ताई, thank you. बघा इथे या मार्केटमध्ये ना तुम्हाला सुकी मासली सुद्धा भेटेल. तर हा बघा हा जवला आहे, कसा देतात या?
400 रुपये किलो.
400 रुपये किलो. 400 रुपये किलो आहे. आणि याच्यामध्ये दोन्हीमध्ये काय फरक आहे का?
तो थोडा जादा, हा थोडा मीडियम आहे.
अच्छा, हा कसा किलो आहे मग?
तो पण तेवढाच.
तेवढाच आहे का? आणि हे बघा इथे ना तुम्हाला आंबार सुद्धा भेटेल. साफ केलेली आहे का? अच्छा अच्छा, बिना साफची. कसे देते हे?
350 रुपये अर्धा किलो.
350 रुपये अर्धा किलो आहे. आणि बोंबील 1000 रुपये किलो बोंबील आहे. हे सोडे आहेत का? तर हे बघा सोडे बघताय तुम्ही. हे कसे देत आहे? 1600 रुपये किलो. किती आहेत तरी पण हे? हा, अर्धा किलो आहेत. ओके, चला thank you. तर हे बघा इथे तुम्ही माकुल बघताय, कसं आहे ताई?
30 करेंगे.
500 रुपये किलो.
500 रुपये किलो माकुल आहे. आणि एका किलोमध्ये तरी किती पीस येतील?
12-13 पीस आहे.
12-13 पीस येतील.
आणि बोंबील 500 रुपये किलो.
कुठला मासा आहे हा?
तांबूस
तांबूशी तांब. आणि कसा किलो आहे हा?
500.
500 रुपये किलो. बांगडा पण बघताय बघ इथे. बांगडे कसे किलो देता हो?
बांगड्या आता सध्या मच्छी महाग आहे ना, म्हणून 500 रुपये किलो.
हा, 500 रुपये किलो. सध्या बोटी पण बंद आहेत, त्याच्यामुळे मासली महाग झालेली आहे. आणि बोंबील कसे आहेत?
बोंबील पण 500 रुपये.
बोंबील पण 500 रुपये किलो. हे इथे दादा आहेत. कुठून आलेत तुम्ही?
आम्ही इथं रोडपाली.
रोडपालीवरून आलेत.
हो हो, नेहमी नेहमी.
इथे नेहमी येत आहे का या मार्केटमध्ये? कशी मासली भेटते एकदा सांगू शकताय?
चांगली भेटते.
चांगली भेटते आणि फ्रेश असते ना?
हो.
ओके. आज मग काय घेताय?
आज तांबूशी घेतले.
आज तांब घेतलेले आहे दादानी. तर मित्रांनो फायनली आता दिवाळे फिश मार्केट आपण एक्सप्लोर केलेला आहे. आणि हा तुम्ही कमेंट करून नक्कीच सांगा सध्या मासली महाग आहे की नाही दिवाळे फिश मार्केटमध्ये. आणि मला तर माझे पर्सनल एक्सपिरियन्सनी सांगायचं तर मला महाग वाटली. आणि तसं पण बोटी पण बंद आहेत, त्याच्यामुळे मासली महाग झालेली आहे.
तर चला मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. I hope तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.